आजच्या व्हिडिओमध्ये दीप अमावस्येला दीपदान करावे का आणि शिवाय आपण काय उपाय केले म्हणजे काय होईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दीप अमावस्या या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्याला गटारी अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. यंदा ही दीप अमावस्या महाराष्ट्रात 4 ऑगस्ट 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना 5 ऑगस्टला सुरू होणार आहे. अकाली मृत्यू टाळण्यासाठी दीपदान करावे. आपल्या मृतकांच्या उद्धारासाठी दिवेदान करावे. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी दीपदान करावे. यम, शनी, राहू आणि केतू यांच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी दीपदान करावे. घरगुती वाद आणि त्रास टाळण्यासाठी दीपदान करावे. जीवनातून अंधार दूर होऊन प्रकाश येतो, म्हणूनच आपण दीपदान करावे. मोक्षप्राप्तीसाठी दिवेदान करावे. मांगलिक कार्याच्या यशासाठी दीपदान करावे. धनसमृद्धी कायम राहो म्हणूनच दीपदान करावे. दिवा लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा, दान यांचे फळ प्राप्त होते. यामध्ये आत्ता आपण दीप अमावस्येला दीपदानाचे काय महत्त्व आहे हे आपण आता जाणून घेतले आहे. तर आता आपण ही आषाढ अमावस्या म्हणजे दिव्याची अमावस्येला काय केल्याने काय होते, म्हणजे काय उपाय केल्याने काय होईल हे मी आता सांगत आहे. ही आषाढ अमावस्या 5 जुलै रोजी आहे. आषाढ महिना भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढ महिन्यात उपवास आणि सणांना महत्त्व आहे. हा हिंदू दिनदर्शिकेतील चौथा महिना आहे. या काळात भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख समृद्धी येते. पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. अनेकदा कळत नकळत केलेल्या चुकांमुळे माणसाला पितृदोषांना सामोरे जावे लागते. पितृदोषामधून मुक्त होण्यासाठी काय करावे, चला जाणून घेऊया. या अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्यास किंवा पवित्र पाण्याने स्नान केल्यास पितृदेवतांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार कुटुंबात मृत्यूनंतर पूर्वजांनी विधिवत अंत्यसंस्कार न केल्यास पितृदोष होतो. ज्यांनी आईवडिलांचा अपमान केला त्यांनाही याचा सामना करावा लागतो. मृत्यूनंतर पिंडपूजा केली नाही तर त्याला पितृदोष म्हणतात. याशिवाय रवी आणि कडुनिंबाच्या झाडाची कत्तलही ही पितृदोष निर्माण करते. पितृदोषामुळे लोकांच्या अडचणी वाढतात. यामुळे अमावस्येच्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी दान करावे. यामुळे पितृदोष दूर होईल. अमावस्येच्या दिवशी कावळे, पक्षी, कुत्रे यांना खाऊ घालून त्यासोबत पाणीही द्यावे. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल. असे म्हटले जाते की जर पितृदेवतांना धूप दाखवला तर ते आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप किंवा अगरबत्ती अर्पण करावी. या काळात पितरांचे स्मरण करून ध्यान करावे.